<laughs> या सगळ्या बैठका सरकारच्या विशेषतः वांझोट्या ठरत आहेत त्याच्यातून कोणताही मार्ग निघत नाही आहे जी माहिती घेतली उपसमितीची बैठक झाली आता, आता कायदेशीर मत आजमावणार घेणार अशा प्रकारची सरकारची भूमिका सध्याच्या घडीला दिसते परंतु मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी आजच्या नाही हे मागच्या महिन्या दोन महिन्यापासून आंदोलनाची घोषणा झालेली आहे हा सगळा विषय माहिती असताना पुन्हा पुन्हा कायदेशीर काय सल्ले घेणार सरकार हा एक जन मराठा समाजातील जनतेच्या मनातला प्रश्न आहे त्यामुळे ज्या मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य केल्या पाहिजेत काल मुख्यमंत्र्यांनी रात्री बैठक घेतली सोल्युशन काढण्याचे आदेश दिले त्यालाही आता बराच कालावधी उलटला काय वर्कआउट होईल सोल्युशन काढायचे आदेश दिले म्हणजे सोल्युशन कसं काढायचं हेही सांगितलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी कारण एक मराठा समाजातील जनतेचा असा पूर्णपणे समज झाला आहे की या सगळ्याला अडथळा एकमेव देवेंद्रजी फडणवीसांचाच आहे म्हणून तेच देवेंद्र फडणवीस सोल्युशन काढा सांगता म्हणजे मला थोडं त्यांनी सुस्पष्टपणे निर्देश दिले पाहिजे की असं असं करा या मागण्या मान्य करा असं म्हटलं जात की टार्गेट देवेंद्र फडणवीसांना केलं जात आहे आणि दुसरा कोणी बंदूक येत नाही जरांगेंचा जरांगे पाटील काही पुढे कमकुवत नाही की कोणाला आपल्या खांद्यावर बंदूक ठेवू लागतील ती शक्तिवान आहे ताकदवान आहे त्यांच्या मागे पूर्ण समाज उभा आहे त्यामुळे ते त्यांचा खांदा कोणालाही वापरू देणार नाही एवढंच पूर्ण मराठा समाजाला माहिती आहे मला वाटतं त्यांनी पुरवा मराठा समाजाचे काय प्रॉब्लेम आहे भारतीय जनता पार्टीचे सुद्धा मराठा समाजातले कित्येक लोक डिझेल पेट्रोल पुरवतात ना नेत्याचा सुद्धा इथे बरा आज बघूया